नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, आज होती सर्व पितृ अमावस्या आणि सर्व पितृ अमावस्याला आपले जे उरले सुरले म्हणतात सगळे लोक घास टाकत असतात किंवा आपले पूर्वज असतात त्यांच्यासाठी आपण जेवण बनवलेलं असतं किंवा आपल्याला त्यांना जेव घालायचं असतं. आता चला इथे ना आता बघा आमच्या घरामध्ये कसा स्वयंपाक केला जातो किंवा मग आमच्या नाशिककडे कशा पद्धतीने केलं जातं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आता याला म्हणतात रशी पातोडी. आता रशी आपल्याला बनवायची अजून आणि ते जे आपलं बेसन पीठ असतं ना त्याची खिशी घेऊन केली जाते. आता तुम्हाला सगळ्यांना तर माहीत आहे. आता इथे बघू शकता मी आळूची वडी पण शिजून घेतलेली आहे, थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. कांदा फोडून घेते आणि जाळीवरतीच मी कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे आमटी बनवायला किंवा रस्सा बनवण्यासाठी. आता इथे बघा आणि आमच्याकडे ना त्याला आहे ना काळं कालवण म्हणतात. आता आमच्या घरामध्ये म्हणतात तसंच मी पण तुम्हाला सांगते बरं का. कारण का कसं बघा आपली जी परंपरा जशी चालत आलेली आहे त्याच पद्धतीने आपण पण पुढे चालू ठेवतो. आता आमच्या घरामध्ये ना माझ्या सासरचं सांगते मी, आता 25 ते 30 वर्षापासून मी बघत आले तेव्हापासून असंच आमच्याकडे पित्राला करतात, म्हणून मी पण तुम्हाला तसंच करून दाखवते. आता इथे मी खीर आहे ना शिजवलेली आहे आणि ती आहे ना गव्हाची मी खीर शिजवली आहे. गहू मिक्सरला बारीक केले आणि अगदी थोडीशी इंद्रायणी तांदूळ घालून चिमूटभर मीठ घालून खीर शिजवून घेतलेली आहे. म्हणजे ते आता इथे कांदा खोबरं भाजून घेतलं ना ते पण आहे ना असं तळून घेतो आम्ही ह्या पद्धतीनं. मग थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये. आता अख्ख्या मिरच्या शक्यतो घालत असतो आम्ही सार बनवण्यासाठी किंवा काळी आमटीसाठी, पण मी थोड्याच घातल्या, थोडीशी लाल मिरची पण घालणार आहे पुढे. आणि इथे बघा जे कांदा खोबरं लसूण ते पण याच्यावरती घालून घेतलेलं आहे. आणि थोडासा आहे ना खडा मसाला म्हणतो ना आपण, तो मी गावावरूनच आणते. आता आमच्याकडे नाशिककडे छान भेटतो तो, धना वगैरे असतं त्याच्यामध्ये सगळा खडा मसाला, तो पण थोडासा भाजून आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. चला आता नंतर मग इथे ना परत कढई ठेवली. आता मी ना मिक्स भाजी बनवून घेते. आता आमच्या गावाकडे ना नाशिकला आहे ना शक्यतो आहे ना असं म्हणजे मिक्स भाज्यांचे ना सगळे एकत्र असे चिरून ठेवलेले असतात, मोठे मोठे गंज असतात पित्राच्या 1-2 दिवसापासून आधीपासूनच. पण आपल्याकडे इकडे ना असं भेटत नाही, त्याच्यामुळे मी सगळ्या एक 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 अशा वेगवेगळ्या भाज्या आणल्या आणि वेगवेगळ्या काही केल्या नाही. आता आम्ही ना ह्या पद्धतीने माझ्या मोठ्या जाऊबाई अशाच करता, मग मी पण तसेच केलेलं आहे स्वयंपाक. आता इथे बघू शकता सगळ्या मिक्स भाज्या चिरून घेतल्या. आता सुकी भाजी इथे बनवून घेते. हे बघा याच्यात सगळं कारलं, दोडका, गिलकं, वांगं, आपलं डांगर किंवा भोपळा सगळं सगळं याच्यामध्ये मिक्स भाज्या मी टाकलेल्या आहे.
आणि काही नाही, आपलं लाल मिरची वगैरे, हळद वगैरे, थोडंसं लसूण वगैरे ते घालून मी भाजी फोडणीला टाकलेली आहे. आणि चला आता आळूच्या वड्या पण थंड झाल्या आहे, मी छान अशा त्या कापून घेतल्या, आता त्या तळून घेते. आता शक्यतो पित्राच्या दिवशी ना आमच्याकडे ना, आता आमच्या घरातली पद्धत सांगते मी तुम्हाला, माझ्या जाऊबाई जसं करतात तसं. ते काय करतात असं म्हणजे नेहमीच, म्हणजे असं आमच्याकडे घरी गावाला ना उखळ पण आहे, जातं पण आहे, या जुन्या गोष्टी आहे आमच्या घरी अजून. मग शक्यतो आहे ना आम्ही काय करतो, खीर आहे ना, म्हणजे खिरीसाठी जे गहू आहे ना आम्ही उखळामध्येच कुटत असतो प्रत्येक वेळेस. पण मग आता ह्या वर्षी मी गावाला काही गेली नाही, कारण का 2-3 वर्षापासून मी गावाला जाते सर्व पित्री आमुष्याला. पण आत्ताच्या वेळेस आहे ना थोडंसं यांना सुट्टी नव्हती ना, त्याच्यामुळं काही मी गेली नाही. किंवा आम्ही दोघं पण मुलं पण आम्ही सगळे जातो गावाला. तर मग चला म्हटलं आता जसं माझ्या जाऊबाई करत आल्या तसंच मी पण स्वयंपाक करते. मग मी तसंच इथे त्याच पद्धतीने स्वयंपाक केला. लवकर उठली, पटकन आवरलं. माझ्या सासऱ्यांचा मला पण घास टाकायचा होता. आणि गावाकडे असंच करता, काही नाही, अरशी पातोडी करता, गव्हाची खीर करतात आणि डांगराची भाजी करतात आणि आळूचे वड्या करतात. हेच करतात आमच्याकडे. मी पण हेच केलेलं आहे, बघू शकता. आणि चला पटकन असा स्वयंपाक इथे मी बनवून घेतला. आता गावाला कसं हा स्वयंपाक खूप लवकर होतो, 10 वाजेपर्यंत तर सगळ्यांचे जेवणं वगैरे पण होऊन जातात, खूप लवकर पण उठतं गावाला. तरी मी पण लवकरच उठायचा प्रयत्न केला आणि लवकरच स्वयंपाक करायचा खूप प्रयत्न केला, तरी पण मी म्हणजे 11 वाजता तर जेवू घातलं समजायचं, आपले पूर्वज असतात त्यांना. मग माझं पण 10:30पर्यंत मी सगळं आवरलं. हा सगळा स्वयंपाक मी केला सकाळी लवकर उठून. आता इथे गव्हाची खीर पण हे बघा, गहू छान असे शिजवून घेतले आणि म्हणजे ते मिक्सरला असे बारीक करून घेतले, थोडेसे असे ओले करून घेतले आणि मिक्सरला बारीक करून घेतले आणि ते कुकरमध्ये शिजत टाकते. पण ही शिजताना ना थोडेसे इंद्रायणी तांदूळ पण टाकले त्याच्यामध्ये, पण जास्त करून गहू टाकले. आता इथे थोडंसं तूप घातलं, तुपामध्ये थोडंसं काजू बदाम सुकं खोबरं घातलं, म्हणजे किसून घेतलं आणि जी खीर होती ती घालून घेतली. आता याच्यामध्ये मी गूळ घालून घेते. आता गरम गरम खिरीमध्ये दूध घालायचं नाही, नाही तर ते फुटून जातं. आता इथे खीर छान शिजून घ्यायची, ती थोडीशी थंड करून घ्यायची आणि गरम दूध, एकदम गरम दूध आहे ना ते पण थंड करून घ्यायचं आणि ते खिरीमध्ये घालून घ्यायचं. आणि वरून त्याच्यामध्ये आपल्याला इलायची पावडर किंवा जायफळ पावडर तुम्ही घालू शकता नंतर. चला आता इथे बघा, खीर छान अशी पहिले शिजून घेते, गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि गव्हाची खीर शक्यतो आहे ना गुळाची छान लागते, चव खूप छान लागते त्याने.
चला इथे बघा ह्या पद्धतीने आता थंड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम करून दूध आणि ते पण थंड करून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. स्वयंपाक सगळं तयार झालेला आहे. चला ह्या पद्धतीने मी पण जेवण आज बनवलेलं होतं. आणि इथे बघू शकता आता घास वगैरे दिलेला आहे, घास पण घेतलेला आहे कावळ्यांनी. आणि इथे ना चला आता आमच्यासाठी पण आता ताटं तयार करते. आता सगळे जेवायला बसू. आता ह्या पद्धतीने मी आज स्वयंपाक बनवलेलं होतं. चला खरंच मनापासून खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.